नांदेड येथील सक्षम ताटे खून प्रकरणात ता संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर अद्यापही कोणतीच कारवाई झालेली नाहीये आज पीडित कुटुंबियांनी थेट पोलीस ठाण्यात जाऊन दुसरी एफआयआर दाखल करण्याची मागणी केली सत्तावीस नोव्हेंबरला आंतरजातीय प्रेमसंबंधातून सक्षम ताटेची निर्गुण हत्या झाली होती या प्रकरणात आठ जणांवर गुन्हा दाखल करून पोलिसांनी सर्व आरोपींना अटक केली आहे दरम्यान दोन पोलीस कर्मचाऱ्यांनी आरोपींना उचकवल्याचा गंभीर आरोप कुटुंबियांनी केल्या त्यांच्या विरोधात स्वतंत्र गुन्हा दाखल करण्याचं मात्र बारा दिवस उलटूनही गुन्हा नोंदवल्यानं नो नो कुटुंबियांनी आक्रमक भूमिका घेत पोलिस ठाणा गाठले आमच्या जीवितस आरोपी आणि संबंधित पोलीस कर्मचाऱ्यांकडून धोका असल्याचा दावा पीडित कुटुंबियांनी केलाय मृत सक्षमची आई ताटे हिने माध्यमांसोबत संवाद साधला पाहूया मागणी होती का जे मेन दोन पोलिसवाले आहेत आरोप ना आरोपी ज्यांनी आरोप करण्यासाठी सर्व प्रोत्साहन दिलं मेन ते पोलिसवाल्यांवर कारवाई आतापर्यंत काहीच केलेली नाही आणि आम्हाला पण त्यांच्याकडून धोका असू शकते कारण त्यांनी एवढा मोठा गुन्हा करायला प्रोत्साहन दिलं तर बाहेर पण ते फिरतायत ना तर बाहेर आणखी गुन्हे करू शकतात ना त्यांनी मेन मेन त्या दोघ आरोपींना कडकचे कडक सजा झाली पाहिजे तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही पर्व <laughs> सर्व शासनाला विनंती आहे, जे आहे जे। की जे मेन दोन पोलीस वाले आरोपी आहेत त्यांना कडक शिक्षा झाली पाहिजे तुम्ही त्यांचं तपास चालू आहे असं बोलतात ते पण जे आम लोक जर जनता असली असती तर ते त्यांनी पंधरा दिवस तपासाला लावले नसते ते पोलिसवाले आहेत कर्मचारी आहेत म्हणून त्यांनी एवढा टाइम लावायला तर आज तुमचं संपूर्ण कुटुंब पोलीस स्टेशनच्या समोर आहे काय मागणी होती आणि कशा संदर्भात तुम्ही आमची सेकंड एफ आय आर देण्याची मागणी होती आणि जे दोन मेन पोलीस वाले आहेत ना त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी होती पण आतापर्यंत त्यांच्याकडून काहीच झालं नाही आम्ही डी एस पी पोलिसांना बोललो की त्यांच्यावर गुन्हा नाही केला तर आमचे जे पूर्ण ताटे परिवार आहे ते इथंच बसून राहील आमच्यावर गोळ्या झाडा म्हणाव त्यांना आणि नंतर तपास करा म्हणाव तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही जोपर्यंत ते दोन पोलीस आरोपी आहेत त्यांच्यावर गुन्हा होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही काय काय पोलिसांचं म्हणणं तपास चालू आहे म्हणाले वरिष्ठाकडे गेलेली आहे फाईल आणि तपास चालू आहे पण किती दिवस तपास करणार आहेत त्यांनी आज माझा मुलगा जाऊन पंधरा दिवस झालेत एक एक दिवस कसा चाललाय ते आम्हाला माहिती त्यांना काय माहिती त्यांचं कोणी गेलं असतं तेव्हा त्यांना कळालं असतं ना गोरगरीब जनतेचं त्यांना काहीच महत्व राहिलं नाही मेन त्यांची ड्युटी आणि त्यांचं पोजिशन आणि त्यांचे जे काही आहे ते त्यांनीच मेन आहेत पण आम जनतेकडं काहीच लक्ष नाही सेकंड एफ संदर्भात पोलिसांचं काय म्हणणं आहे आश्वासन केव्हा देण्यात आलो आश्वासन देऊन बरेच दिवस झाले ते आज आम्ही येणार आहोत असे म्हणत म्हणत आहेत पोलिसवाले आम्ही आलो आता इथं तर बघूत काय निर्णय घेतात ते जोपर्यंत त्यांनी निर्णय घेत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही सेकंड एफ आय करतो म्हणून सांगितलं हा करतो म्हणले सेकंड एफ आयला बोलले होते सर ते काय म्हणणं आहे पोलिसवाल्याचं म्हणणं आहे तपास चालू आहे आणि सेकंड एफ आर आम्ही घेतो तुम्ही थोडंसं घाई करू नका पण कसं घाई नका करू आम्ही ते जे मेन पोलीसवाले आहेत ते बाहेर आहेत आणि आम्ही घाई नका करू आज पंधरा दिवस झाले शांतच बसायला सांगतात ते ते कर्मचारी आहेत ना ते पण त्यांच्याकडे आहेत म्हणून त्यांनी शांत आहेत जे आम जनता राहिली असते तर त्यांनी इतकी दिवस शांत बसले नसते सेकंड एफ आय आश्वासन केव्हा देण्यात आलं तुम्हाला एकोणतीस तारखेला बोलले होते सेकंड एफ आर घेतो म्हणून आणि ते आमची वाट बघत बसलेत म्हणजे पोलीस स्टेशन आणि आम्ही आम्हाला वाटलं का त्यांनी गुन्हा दाखल केला त्यांचा काहीतरी तपास चालू आहे म्हणून आम्ही पण शांत बसलो आज येऊन बघितलं तर आणखी काहीही झाले नाही आज आम्ही जॉब विचारलं तर ते म्हणतात का वरिष्ठाकडे दिलेली आहे तुमची तक्रार तपास चालू आहे